Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
संजू.
या गावातील एक तिघा ग्रामस्थांचं जरा नुकसान फार झालेलं आहे. म्हणजे महादेव नरसिंह नाईक यांची एक म्हस वाहून गेली. त्यानंतर परत त्यांचे आपले तीन शर्ट गेले वाहून आणि त्या घराचं जरा नुकसान झालेलं आहे. आणि ह्या विहिरीमध्ये सगळे गाळ काढून ठेवलेलं
जात असेल.
निर्माण झाले आणि ह्या खोऱ्यातलं सगळं पाणी गोळा झाला की नाही प्रत्येक ओपाट्यातून याच्यावरनं पाणी गेलं. त्यामध्ये
पंचनामे वगैरे झाले सरपंच?
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.